गोष्टी.
भारतीय इतिहासाच्या गोष्टी.
हर्षवर्धन,
हर्षवर्धन,
ह्युएनत्संग
ह्युएनत्संग
आणि बुद्ध सर्किट
आणि बुद्ध सर्किट पर्यटन.
पर्यटन. परत सांगतो, हर हा परत म्हणा, हर्षवर्धन,
हर्षवर्धन,
ह्युएनत्संग
ह्युएनत्संग
आणि बुद्ध सर्किट
आणि बुद्ध सर्किट
पर्यटन.
पर्यटन.
एक होता राजा
एक होता राजा
हर्षवर्धन,
हर्षवर्धन,
विद्वान,
विद्वान,
शांत, उदार राजा.
उदार राजा.
त्याचं साम्राज्य
त्याचं साम्राज्य
अफाट होतं,
अफाट होतं.
पण ते त्यांनी
ते त्यांनी
तलवारीने नाही,
तलवारीने नाही,
तर ज्ञान, धर्म
धर्म
आणि प्रेमाने जिंकलं होतं.
आणि प्रेमाने जिंकलं होतं.
राजा
राजा
कविता करायचा,
कविता करायचा,
विचारवंतांचा
विचारवंतांचा
सल्ला ऐकायचा.
सल्ला ऐकायचा.
तो शिवभक्त होता.
तो शिवभक्त होता.
तो गौतम बुद्धाचाही
तो गौतम बुद्धाचाही
चाहता होता.
चाहता होता.
सगळ्या धर्मांचा
सगळ्या धर्मांचा
आदर करणारा
आदर करणारा
असा हा सम्राट.
असा हा सम्राट.
त्याच काळात
त्याच काळात
चीनमधून
चीनमधून
ह्युएनत्संग,
ह्युएनत्संग,
आता माझ्या मागून दोनदा म्हणा, ह्युएनत्संग,
ह्युएनत्संग,
ह्युएनत्संग
ह्युएनत्संग
नावाचा
नावाचा
एक बौद्ध भिक्षू
एक बौद्ध भिक्षू
भारतात आला.
भारतात आला.
पायात चप्पल नाही,
पायात चप्पल नाही,
खांद्यावर झोळी,
खांद्यावर झोळी,
वाळवंट पार केली,
वाळवंट पार केली,
डोंगर चढला,
डोंगर चढला,
कारण त्याला
कारण त्याला
पाहायचा होता
पाहायचा होता
बुद्धाचा देश,
बुद्धाचा
जिथे गौतम बुद्ध जन्मला, वावरला, तो देश. त्याला समजलं, भारतामधला धर्म पुस्तकी नाही, धर्म लोकांच्या मनात, रोजच्या जीवनात आहे. इथले लोक धर्म जगतात नम्रतेनी, प्रेमानी. ह्युएनत्संगनी हर्षवर्धनला भेट दिली. राजानी प्रयाग आणि कनौज इथे मोठ्या धर्मसभा भरवल्या. हजारो बौद्ध, जैन, सनातन विचारवंत एकत्र बसले. धर्म म्हणजे भांडण नाही, धर्म म्हणजे भांडण नाही, तो सहवास आहे, तो सहवास आहे, हे शिकवलं गेलं. ह्युएनत्संग भारावून गेला. भारताच्या विकसित संस्कृतीचं त्यांनी सी यू की सी यू की या त्याच्या पुस्तकात वर्णन केलं आहे. त्याच्यामुळे भारतीय संस्कृतीची ओळख जगभर पोचली. आजही तोच विचार पुढे चालतो आहे. भारताने बुद्ध सर्किट नावाचा एक सुंदर पर्यटन मार्ग तयार केला आहे. गौतम बुद्धाच्या जीवनाशी संबंधित स्थळ एकमेकांशी जोडली आहेत. लुंबिनी, बोधगया, सारनाथ, कुशीनगर. हजारो लोक पवित्र जागांवर जातात, नतमस्तक होतात, बुद्धाच्या पावलांवर पाऊल ठेवतात, भारताचा अनुभव घेतात. इतिहासाची वाट चालणारे हे पाय पर्यटनामुळे संपन्न झालेल्या भारताचं रुपडं बदलत आहेत. जय हिंद. भारत माता की जय.